Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वनसंपत्ती जतन करण्याची गरज, एम एस पाटील. जत तालुक्यातील उडगी येथील ग्रामपंचायत उडगी, वन विभाग, धानेश्वरी इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा पाच पॉईंट शून्य अंतर्गत जागतिक वन दिनानिमित्त छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नागरिक एम एस पाटील, माजी सभापती बसवराज बिराजदार, युवा नेते महंतेश पाटील, सरपंच सविता कांबळे, उपसरपंच परप्पा गडदे, सुभाष निगडी, कांतेस बिराजदार, वन अधिकारी शिवकन्या नरळे, वन कर्मचारी माळाप्पा डोळी, विठ्ठल मसळी, बसवराज तेली उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिक एम एस पाटील म्हणाले, सध्या काळात उपलब्ध वनसंपत्तीचे जतन करणे गरजेचे आहे. नागरिकांमध्ये वनसंपत्तीबाबत जनजागृती आवश्यक आहे. मंजूर रस्त्याची कामे करताना आवश्यक आहे त्याच ठिकाणची झाडे काढावीत, अन्यथा काढू नयेत. वन विभागाने जास्तीत जास्त सार्वजनिक ठिकाणी झाडे लावावीत. राज्य सरकारने वृक्ष लागवडबाबत अधिक जागरूक होणे गरजेचे आहे. झाडे लावणे, झाडे जगवणे, असलेली झाडे सुरक्षित कशी जगतील त्याची काळजी घेणे काळाची गरज झाली आहे. जत मराठी न्यूजसाठी उडगीहून पत्रकार निंगराज बिराजदार. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.